दोनशे बोगस बांधकाम परवाने, लायसन्स इंजिनियर अडकणार. महापालिकेच्या बांधकाम परवाना विभागातून शहाण्णव नव्हे तर दोनशे पेक्षा जास्त बोगस बांधकाम परवाने दिले आहेत. या दोनशे मिळकतदारांना नोटिसा बजावून बांधकाम परवान्यांची कागदपत्रे मागवण्याचे काम सुरू आहे. या प्रकरणातील पालिकेतील काही अभियंते, परवानाधारक, आर्किटेक्चर इंजिनियर यांचा समावेश असल्याचे अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. या परवानाधारक इंजिनियर्सवर गुन्हे दाखल करण्याची तयारी सुरू असल्याची माहिती शुक्रवारी सूत्रांनी दिली. मनपाच्या बांधकाम विभागात बेकायदेशीर समांतर बांधकाम परवाना यंत्रणा चालवल्याप्रकरणी चार अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले. या अधिकाऱ्यांनी दिलेल्या परवान्यांची तपासणी करताना प्रथम शहाण्णव बोगस परवाने आढळून आले. आता या परवान्यांची संख्या दोनशे पेक्षा जास्त असल्याचे याच अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. ही बांधकामे सिद्धेश्वर पेठ, न्यू पाचापेठ, तेलंगी पाचापेठ, शुक्रवार पेठ, गुरुवार पेठ, रेल्वे लाईन, मजरेवाडी, नेहरू नगर, भवानी पेठ या भागात झाली आहेत. यामध्ये काही बहुमजली इमारतींचा समावेश आहे. या इमारती उभारताना सरकारच्या विकास नियंत्रण नियमावलीची पायमल्ली झाली आहे. या सर्व मंडळींकडून परवान्यांची कागदपत्रे जमा करून घेतली जात आहेत. केवळ पैशांचा खेळ. बांधकाम परवाने ऑनलाईन दिले जातात. चार अधिकाऱ्यांनी ऑफलाईन परवाने दिले. काही अभियंत्यांनी वरिष्ठांच्या भोगस सह्या केल्याचा संशय आहे. जे लोक बांधकाम परवाना विभागात कार्यरत नव्हते त्यांनीही परवाने देऊन पैसे कमावले. परवानाधारक इंजिनियर्स यात सहभागी असल्याचा संशय आहे. प्रशासनाने या मंडळींना विकास नियंत्रण नियमावलीची माहिती दिलेली आहे. त्यानुसारच ही कार्यवाही अपेक्षित होती. पोलिसांकडे या इंजिनियर्स माहिती देण्याचे काम सुरू असल्याचे सूत्रांनी सांगितले. किमान दहा ते बारा इंजिनियर अडकण्याची शक्यता आहे.